शेतकरी मित्रांनो नमस्कार. जसे की तुम्ही टायटल वाचला आहे की बाबा कलिंगडचा प्रेझेंट सिनारिओ काय आहे, ह्यासाठी महाराष्ट्रातल्या सगळ्या मोठ्या मोठ्या नर्सरींच्या सोबत आपण एक व्हिडिओ बनवत आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे, आज आपण आहे की बाबा आष्ठविनायक रोपवाटीका येडेनिपाणी ही नर्सरी महाराष्ट्रातली अशी नर्सरी आहे की बाबा जिथं कलिंगडमध्ये सगळ्यात मोठं काम केलं जातं. फक्त सांगली, सातारा, कोल्हापूरचा भाग नाही तर कोकणातला बराचसा भाग साहेबांच्या माध्यमातून काम होतं. पण आज ह्यांना भेटायचा उद्देश काय आहे आपला की बाबा सिच्युएशन काय आहे की बाबा बरीच लोक लावतायत न लावता आहेत, ह्याच्या आधी ह्या टायमिंगला तुमच्याकडे काय सिच्युएशन असायचं. उद्देश हाच आहे एंड की बाबा जो काही आपला कलिंगड उत्पादक शेतकरी आहे किंवा टरबूज, कलिंगड टरबूज जे काही लावणारे शेतकरी आहेत, हे शेतकरी प्रॉफिटमध्ये जायला पाहिजेत, चुकीच्या निगेटिव्ह गोष्टीला बळी नाही पडले पाहिजेत आणि त्यांचा प्रॉफिट रेशो वाढला पाहिजे, त्यांना फायदा झाला पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ करताय. साहेब नमस्कार.
नमस्कार.
साहेब, एकदा आपली ओळख करून द्या आपल्या शेतकरी मित्रांना सगळ्या.
नमस्कार शेतकरी मित्रो, माझं नाव आनंद पाटील, आष्ठविनायक रोपवाटीका येडेनिपाणी. आपण अं, गेली बरेच वर्ष झालं कलिंगड, खरबूज, पपया आणि भाजीपालामध्ये चांगल्या पद्धतीने काम करतो. त्यातल्या त्यात अं, कलिंगड्यामध्ये आमचं काम साधारणतः दहा ते अकरा वर्ष झालं. अं, सरांनी सांगितल्या पद्धतीनं शेतकऱ्यांच्या सहकार्यानं आमचं जरा चांगलं काम आहे मार्केटमध्ये.
ओके साहेब, आता आपण जसं की बघत आलेला आहे कंटिन्यू की बाबा तू आता बारा वर्षात जवळपास तुमच्याकडे एक्सपिरियन्स आहे, तर बारा वर्षातला फ्लो आणि आत्ताचा फ्लो काय म्हणतोय बाबा, की बाबा सिच्युएशन काय म्हणते?
बरोबर. नाही, सिच्युएशन मध्ये काय आहे सर माहिती आहे का की अं, गेल्या वर्षीपर्यंत अं, गेल्या एक दोन वर्षापर्यंत कलिंगड्याला म्हणजे अं, चांगली मुवमेंट होते, अं, चांगल्या सिच्युएशन होत्या. पण गेल्या वर्षी आणि ह्या वर्षी, गेल्या वर्षीच्या तुलनेत ह्या वर्षी अशा परिस्थितीमध्ये आहे सर की जे आम्ही ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि आज डिसेंबर डिसेंबर एंडिंग संपत आलेला आहे. तर या तीन महिन्यामध्ये जे काही सिच्युएशन फ्लो राहतो आम्हाला, अं, म्हणजे मार्केटमधून शेतकऱ्यांचा जो रिस्पॉन्स राहतो की आपल्याला कलिंगड करायचं आहे, कुठली करायची आहे व्हरायटी, किती करायचं आहे, काय प्लॅन आहे, ह्या प्लॅनवरती जर ना आत्ता जर ना तुम्हाला आकडे जर ना बोलायचं म्हटलं तर गेल्या वर्षी साधारणतः आम्ही डिसेंबर एंडिंगपर्यंत पन्नास ते साठ लाख रोपं डिस्पॅच केली होती. पण ह्या वर्षीची सिच्युएशन फार कमी, म्हणजे साधारणतः पन्नास टक्क्यावरती आपण तीस ते पस्तीस लाख रोपं ह्या प- ह्या वर्षीपर्यंत केलेले. त्यातल्या त्यातमध्ये कसं आहे की आमचा थोडासा जो स्टँडर्ड वर्ग आहे जो कोकण साईडचा, तो थोडासा अं, आत्ता आहे फ्लोमध्ये. बाकी पश्चिम महाराष्ट्रामध्ये बोलायला गेलं तर म्हणजे नाहीच्या जम ज- जमेत पूर्णच नाहीये.
पूर्णच नाहीये. हा.
म्हणजे या वर्षी मायनस मध्ये चाललेले आहेत लागवडी, म्हणजे सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर हे जे सिच्युएशन बघता डिसेंबर एंडिंग पर्यंत ही आत्ताची कंडिशन आहे.
ओके, जसं की सरांनी ह्यांचा इथला रिअल रियालिटी वाईज आकडा सांगितलेला आहे, म्हणजे जवळपास पन्नास पन्नास टक्के सांगतायत, पण तीस चाळीस टक्के तर आपण जर का मायनस पकडून चाललो, कारण का साहेबांच्याकडं एक ट्रस्ट व्हॅल्यू आहे कलिंगडच्या बाबतीत असू दे, कारण का दहा बारा वर्षाचा एक्सपिरियन्स असल्यामुळं फिक्स कस्टमर आहेत बरेचसे, किंवा ज्यांना कुणाला लावायचं ते पण ह्यांच्याकडे अट्रॅक्शन होत असतं, पण ह्यांच्याकडचा फ्लो थांबलेला आहे. म्हणजे याचा अर्थ पूर्ण महाराष्ट्रामध्ये हिनी चाळीस टक्के सांगत असले तर पूर्ण आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या भागामध्ये जवळपास पन्नास ते साठ टक्क्याचा गॅप हा पडलेला आहे.
शंभर.
मग ह्याचा फायदा डायरेक्ट साहेब आपल्याला रेटमध्ये आणि ह्याच्यात पडणार का?
सिच्युए सिच्युएशन आत्ताची बघता म्हणजे शंभर टक्के येणाऱ्या अं, कमीत कमी एक ते दीड महिन्यापर्यंत तर रेट तर मार्केटला टाईट राहतीलच, कारण का सिच्युएशन ते आहे.
हम्म. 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 बरोबर.
आणि आता जर या वर्षीची बघता, थंडी बघता, कारण का शेतकरी काय झालं की थंडी आणि गेल्या वर्षीचा लॉस, पण गेल्या वर्षीचा अं, गेल्या वर्षीपर्यंत दोन तीन वर्ष जे झालेला लॉस, ह्यासाठी शेतकरी जो थांबलेला आहे.
हम्म. हम्म.
माझं मत काय आहे की अं, शेतकऱ्यांनी पूर्णतः न थांबता काही प्रमाणामध्ये लागवडी हे करणं गरजेचंच आहे.
के गरजेचं आहे.
कारण का मार्केटला सिच्युएशन बघता पंधरा ते वीस रुपये हा रेट डेफिनेटली येणाऱ्या दोन महिन्यापर्यंत राहू शकतो.
हम्म. राहू शकतो.
कारण का हा जो फ्लो आहे हा काय एकदम भरून निघणारा फ्लो नाहीये.
हम्म. नाही.
कारण का एकदम जर ना लागवडी झाल्याच तर अं, तो फ्लो येणाऱ्या अं, एक महिन्यामध्ये किंवा दीड महिन्यामध्ये तो भरून पुढे निघू निघू शकतो. पण अं, ह्या वर्षीची सिच्युएशन अशी आहे की माझा एक संदेश आहे शेतकऱ्यांना की अं, येणाऱ्या महिन्या दीड महिन्यामध्ये चांगल्या पद्धतीने लागवड करा, तुम्ही चांगल्या पद्धतीने पैसे कमवशाल.
हम्म.
आणि ह्या वर्षी कलिंगडामध्ये पैसे मिळवण्याचं एक वर्ष आहे, हे पकडून चाला तुम्ही.
पकडून चला. आता सध्या आता पण मार्केटला खूप चांगले कलिंगडचे रेट आहेत.
हो, आता साधारणतः ना आईसबॉक्स मध्ये अं, माल बघता पंचवीस रुपये ते तीस रुपये पर्यंतचे मार्केट रेंज रेट आहे.
हम्म. म्हणजे इतका सुंदर रेट आहे, आजपर्यंत कधीच नसलेला रेट आहे.
हो, रेट आहे.
ओके.
आणि ज्या रेग्युलर आईसबॉक्स मधल्या सगळ्या व्हरायट्या, ज्या कुठलीही व्हरायटी असून दे, आज त्याला पंचवीस रुपये मिनिमम, पंचवीस रुपये मॅक्झिममली तीस रुपये पर्यंत चांगल्या मालाची कंडिशन आजच्या कंडिशनला आहे.
हम्म, हम्म. हम्म. कंडिशनला पण आहे.
मग जर का माझं म्हणणं काय आहे की थंडी एवढी असताना आणि मार्केटला मुवमेंट शांत असताना जर ना एवढे आपल्याला भाव मिळतोय तर येणाऱ्या काळामध्ये म्हणजे पंधरा जानेवारी नंतर जसं जसं टेम्परेचर वाढेल तसं तसं मा- आवक वाढणार, म्हणजे मागणी वाढणार आहे आणि मागणी वाढली तर पुरवठा कमी होणार आहे.
हम्म. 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 हा. हा, हो.
त्यामुळं हा पुरवठा येणाऱ्या एक दीड महिन्यामध्ये हे रेट तेजीत राहण्यात को- ते मात्र शंका नाही.
शंका नाही आहे. सगळ्यात महत्वाचं आणि कसं आहे साहेब बघा की एक प्लॉट लावला तर तो प्लॉट पूर्ण निघायला हार्वेस्टिंग पर्यंत याला साठ दिवस लागतात आणि आता आतापर्यंत लावणी नाही आहेत आणि अजून बरेच नर्सरी आता लावणी नसल्यामुळे घाबरला.
हो, बरोबर बरोबर.
आता तुम्ही कसं, मी आता आल्यावर आपली नर्सरी एक मिनिट नर्सरी पण दाखवूया आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून.
चला, ओके.
आपण आल्यापासून बघतोय तुमच्याकडे प्रोसेस चालू आहे, कारण का तुमची कपॅसिटी जवळपास दीड दोन कोटी रोपं विकायची आहेत कपॅसिटी, पण बऱ्याच नर्सरीमध्ये आम्ही बघतोय की अजून रोपं टाकलेली पण नाही आहे.
हां,
ही टाकून परत रोपं यायला त्यांना एकवीस दिवस आणि तो प्लॉट यायला परत दोन महिने.
बरोबर.
ह्या सगळ्या गोष्टीचा जर का विचार केला आपण तर अ, पुढचे तीन महिने रेट राहतील यात काही शंका वाटत नाही आपल्याला.
हां, शंभर टक्के बरोबर आहे. आता कसं आहे माहिती का, हे साधारणतः बघा वीस म्हणजे दहा दिवसापूर्वी हे सोईंग केलेलं आहे.
हम्म. हा.
दहा दिवसामध्ये हे दोन पानावरती यायला पाहिजे होतं, म्हणजे रोप तयार व्हायला पण ह्या वर्षी वेळ लागतो थंडीमुळे.
बरोबर बरोबर. बरोबर बरोबर. वेळ लागतोय. हा.
म्हणजे काय आहे की जे पंधरा दिवसात रोप तयार होणार होतं ते आज वीस ते पंचवीस दिवस रोप म्हणजे लागवडीसाठी जातात.
हा. ह्या लागवडीसाठीच गेलेला आहे.
त्यामुळे शेतकऱ्यांनी काय आहे की शेतकऱ्यांचं कॅल्क्युलेशन कसं असतं, पंधरा दिवसामध्ये आपल्याला रोपं तयार होतात, पण हे दहा दिवस वाढायला लागलेले आहेत. म्हणजे तुमचे तुमच्या हातातले टाइम पेस वाढतच चाललेले आहेत ह्या वर्षी ह्या वातावरणामुळे.
वाढत चाललेला आहे, वाढत चाललेला आहे. म्हणजे याचा अर्थ जवळपास पुढचे तीन महिने तुम्हाला चांगले रेट मिळायचे चान्सेस आहेत.
चांगले रेट मिळण्याचे चान्सेस आहेत शंभर टक्के.
ओके. आणि अ, जसं की आता इथनं पुढं अजून एक पंधरा वीस दिवस जरी थंडी राहिली तरी पुढचे दिवस तर आपल्याकडे उन्हाळ्याचे आहेत, त्याच्यामुळे एवढा लय मेजर प्रॉब्लेम इथनं पुढे येणार असं वाटत नाही आपल्याला.
हो बरोबर आहे. नाही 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 बरोबर आहे.
आता ही सगळी रोपं इथं टाकली ती हार्डनिंग साठी, म्हणजे जर्मिनेशन झाले त्याचे.
हो, हे जर् जर्मिनेशनसाठी आपण काही गोष्टी असतात, ते टेक्निकली गोष्टी असतात की हाईट मेंटेन करणे, डाळीचं पान पडणे, नंतर आपलं पॉलिसमध्ये सुद्धा आम्ही तुम्हाला रोपं दाखवतो, शेडनेटमध्ये सुद्धा आहेत, त्या रोपांची क्वालिटी तुम्हाला असं हे आता साधारणतः जर्मिनेशन झालेलं आहे आपल्या नर्सरीमध्ये शंभर टक्के, म्हणजे हा जर्मिनेशन पर्सेंटेज शंभर टक्के आहे, कारण का आपण चांगल्या पद्धतीचं कोकोपीट वापरतो, चांगल्या प्रतीचं बियाणं वापरतो, त्यामुळे आणि चांगला शेतकऱ्यांचा विश्वास असल्यामुळं आपण हो हो नावासहित लेबल आहे,
बरोबर बरोबर. ओके. हम्म, हम्म. ओके. जर्मिनेशन. हा. बरोबर. हम्म. बरोबर. आणि तुमचे लेबल पण दिसत आहेत मला, म्हणजे कुठलं बियाणं आहे, कधी घातलेलं आहे, काय केलेलं आहे, ह्या सगळ्या गोष्टीचं पण तुम्ही डिटेलिंग केलेलं असतं इथं.
बरोबर आहे, पूर्ण कॅल्क्युलेशन केलेलं असतं.
हा, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी खूप चांगल्या आहेत. आता एवढी रोपं तर तुमचे हार्डनिंगला आहेत किंवा प्रोसेसमध्ये आहेत, एवढं हे कुठंच पाहायला मिळत नाही आज आपल्याला महाराष्ट्रामध्ये बघायला गेलं तर.
आहेत ना, हो बरोबर आहे.
आता अ, हिथनं पुढं जे काही कोण शेतकरी लावणार आहेत, मग त्यांनी आता हिथनं पुढं लावत असताना नर्सरीतनं रोपं घेताना काय काळजी घेतली पाहिजे तिने?
हम्म. नर्सरीतून रोपं घेण्याचं काळजी म्हणजे मी एक नर्सरीवाला आहे म्हणून सांगतो की आम्ही जे आता तुम्ही आपल्या नर्सरीमध्ये जे लेबल बघितलेलं आहे, ह्या लेबलवरती काय आहे की रोपवाटिकेचं नाव आहे, सोईंग डेट आहे आणि व्हरायटीचं नाव आहे.
हा. हा हा. बरोबर. बरोबर. बरोबर बरोबर.
हे रोपवाटिकेमधून जे रोप घेताना शेतकऱ्यांनी जी घ्यावयाची काळजी आहे त्या दोन ते तीन तीनच काळजी आहेत आणि त्या त्या पडताळणं हे शेतकऱ्यांसाठी खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे.
हा. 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 ओके. बरोबर बरोबर.
ते जे पहिली गोष्ट आहे की जे व्हरायटी तुम्ही बुकिंग केलेले आहे तेच व्हरायटी तुम्हाला नर्सरीमधून मिळते का, पहिली गोष्ट.
हा. हा. बरोबर. हा.
दुसरी गोष्ट, तुम्हाला चांगल्या प्रतीचं रोप आणि ज्या ज्या जे तुम्हाला दिवस सांगितलेले आहेत सोईंग पासून, म्हणजे थंडीचा आहेत म्हणून आज तुम्हाला अठरा ते वीस दिवस बावीस दिवसाचं रोप ठीक आहे, म्हणजे एजेड रोप घेऊ नका, तीन ते चार पानावरचंच रोप घ्या हा, आणि जे व्हरायटी तुम तुम्हाला सांगितलेले आहे तेच बघून घ्या आणि रोप हार्डलिंग आणि चांगल्या उत्तम प्रकारचं तयार झालेलं आहे.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. ओके. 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 आणि पेऱ्यातलं अंतरही छोटं पाहिजे.
पेऱ्यातला पेऱ्यातलं अंतर छोटं पाहिजे.
हा.
ह्या गोष्टीच्या काळजी घेतल्या तर तुम्हाला नर्सरीवरचा जो विश्वास आहे किंवा तो तुमचा कायम कायमस्वरूपी राहील.
विश्वास आहे. हा हा.
कारण का नर्सरीमधून रोपं घेताना काय होतं की आम्ही बघा छापून दिले म्हणजे विषय काय आहे की त्या शेतकऱ्यानं आमच्यावर ब्लेम करता कामा नाही की मला एक महिन्याचं रोप दिलंस, दीड महिन्याचं दिलंस, मग ते रोपच लागलं नाही, मग ते सुरालाच लागलं नाही.
हम्म, हम्म. हा. हा. नाहीच. हो.
नाही ह्या पद्धतीनं आता जर ना तुम्ही थंडी आहे म्हणून वीस बावीस दिवस पकडून चाला, नाही तर पंधरा ते अठरा दिवसामध्ये तुम्हाला डेफिनेटली रोप कलिंगडाचं तयार होतच.
बरोबर. तयार होतच होतच.
हो.
अरे वा. आता मला सांगा साहेब की अं, आता तर तुम्ही ह्या नर्सरीतल्या रोपाचं एज आणि ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या, पण बरेच शेतकऱ्यांची मी कॉमन चूक बघतोय की आता हा व्हिडिओ बघून कलिंगड लावायच ठरवणार आणि लगेच तुम्हाला दुसऱ्या दिवशी फोन करणार की हे रोप आहे का. बुकिंग नावाची पद्धत ही बरेच शेतकरी करत नाहीत, ह्यासाठी तुम्ही काय सांगशील?
नाही नाही शंभर टक्के शेतकरी काय विषय म्हणता का, शेतकऱ्याचं म्हणणं काय असतं की माझं दहा दिवस जर ना रोप लागलं तर माझा दहा दिवस प्लॉट हार्वेस्टिंगला येईल आणि मला दहा दिवसाच्या आतला रेट भेटेल.
हं. हा. हा. हम्म.
हे डेफिनेटली बरोबर आहे. शेतकऱ्यानं कुठलीही शेती करा, म्हणजे कलिंगडच हा पार्ट नाहीये.
हम्म.
म्हणजे तुम्ही नर्सरीमधून जर ना एखाद्या व्हरायटीचं रोप घेणार असाल तर तुम्हाला ते प्री प्लॅनच घ्यावं लागेल.
हम्म.
म्हणजे तुम्ही कलिंगड घ्या, खरबूज घ्या, पपई घ्या, ढोबळी मिरची, तुम्ही तुमचा फायदा काय होतो की तुम्हाला एजेड रोपं भेटत नाहीयेत, तुम्हाला पाहिजे तीच व्हरायटी मिळत असत्या. अवेलेबल स्टॉकमध्ये आम्ही नर्सरीवाला आहोत, आम्ही अवेलेबल स्टॉक ठेवतो, पण तो तुमच्या तुम्हाला पाहिजे तीच व्हरायटी मिळेल हे जी गॅरंटी नाहीये. आम्ही आमच्याकडे जी उपलब्ध असेल तेच आम्ही तुम्हाला देणार. ते किती दिवसाचे आहे तो एक पार्ट आहे.
हम्म.
आणि तुम्हाला तुमच्या मनासारखी जर व्हरायटी नाही भेटली किंवा मनासारखी क्वालिटी नाही भेटली तर तुम्हाला तुमचं जे फाउंडेशन आहे हे फाउंडेशन बिघडल्यानंतर तुम्हाला उत्पादन खर्च आणि उत्पादन रेशो ह्याच्यावरती तुमचा डेफिनेटली फरक पडतो.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळं माझं शेतकऱ्यांना सांगणं आहे की नर्सरीमध्ये इलेव्हन्थ आवरला तुम्ही रोप मागूच नका. मी एक नर्सरी धारक म्हणून क्लिअर कट हे सत्य आहे पण कटू आहे.
बरोबर. हम्म.
कारण का काय आहे की आपल्याला एक सवय लागली पाहिजे आहे की आपण प्री प्लॅनच कुठलंही क्रॉप करणं गरजेचं आहे.
गेलं पाहिजे. हम्म. हम्म.
हे मला शेतकऱ्यांना म्हणजे सांगायचं तात्पर्य आहे की शेतकऱ्यांनी शंभर टक्के रोप बुकिंग करूनच लावावं. दहा दिवसाचा आणि पंधरा दिवसाचा एवढा मोठा काय तुमचा डिफरन्स पडत नाहीये.
नाही पडत.
हा
अं, तर शेतकरी मित्रांनो तुम्ही बघितला की बाबा अं, जी रिअल, कारण का दहा बारा वर्षाचा हा पूर्ण अनुभवाची गोष्ट आहे जे काही त्यांनी सांगितले ते. आता दोन चार गोष्टी बघितल्या की ह्या वर्षी कलिंगड खरबूज टरबूज लावायचंय का नाही आपल्याला, ह्याच्यातला स्कोप साहेबांनी सांगितला. दुसरं महत्वाचं की रोपं घेत असताना काय काळजी घ्यायची तुम्ही, कारण का बरेच नर्सरीमध्ये नवीन असतात, अनुभव नसतं, पण साहेबांना बारा वर्षाचा अनुभव आहे ह्यातला की बाबा रोपं कशी पाहिजेत, काय क्वालिटी तयार करायची.
कॉलेजमध्ये
आज थंडीमध्ये सुद्धा आज साहेबांची रोपं बघितलो आपण की अतिशय एकदम जबरदस्त क्वालिटी आहे. आणि तिसरं महत्वाचं की रोपं लावताना काय काळजी, रोपं बुकिंग करताना काय काळजी घ्यायची हे पण साहेबांनी सांगितले. त्याचबरोबर लेबल असणं हे पण खूप आपल्यासाठी महत्वाचं आहे.
खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे.
आता साहेबांची नर्सरी मोठी आहे.
बरोबर.
आपण पॉली हाऊसमध्ये पण रोपाचं कशा पद्धतीने हार्डनिंग केलेले आहेत हे सुद्धा बघूया आपण. आणि नर्सरी ज्या कुणाला साहेबांची इथे जर का रोपं घ्यायची असली किंवा संपर्क करायचा संपर्क नंबर पण देतोच मी, पण तुम्ही इकडं पुणे बेंगलोर हायवेवरून जात असला तर पुणे बेंगलोर हायवेवरून जो जुना अख्खा मसूरचा जो काही धाबा आहे त्याच्या समोरच हायवेला किंवा तुम्ही किनी टोल नाका पास केला तिकडून आणि इकडून इस्लामपूरपासून जरा पुढे आला तर ह्या ठिकाणी साहेबांची नर्सरी आहे. आता तुम्ही बघू शकता की आपण बघायला जिकडं तिकडं कलिंगडची रोपं भरलेली आहेत, कलिंगडचे ट्रे भरलेले आहेत, रोपं तयार होत आहेत आणि डिस्पॅच चालू आहेत. तर अशा प्रकारे इथं पूर्णपणे काम चालू असतं साहेबांचं. आता साहेब ही सगळी डिस्पॅच सगळे बुकिंगचे आहेत.
हे सगळं ए टू झेड रोप आपलं जे आहे ना ते शंभर टक्के बुकिंग रोप आहे.
हा
आणि बुकिंग सिस्टम मध्ये काय आहे की प्रत्येक शेतकऱ्याच्या नावावरती प्रत्येक व्हरायटी, ज्या शेतकऱ्याने जी व्हरायटी केलेली आहे, ज्या म्हणजे तुम्ही आता जर कुठली जण बघितलं तर आता इथं आहे बघा, हे आरोही म्हणून व्हरायटी आहे, ही कलरफुल मधले नोनिओ सीडची आरोही म्हणून व्हरायटी आहे.
बरोबर बरोबर हा हा बरोबर बरोबर हा
तुम्ही म्हणजे सुप्रीत आहे जे एक्सपोर्टला चालणार आहे, गोल आहे, आईसबॉक्स आहे, सिम्बा आहे, म्हणजे प्रत्येक व्हरायटी, प्रत्येक लेबल, प्रत्येक शेतकऱ्याच्या नावावरती शंभर टक्के बुकिंग असतं.
हा
आणि हे आम्ही जे रोप टाकलेलं आहे हे शंभर टक्के बुकिंगचंच रोप आहे.
बुकिंग असतं. बरोबर.
म्हणजे आम्ही हेच शेतकऱ्याला सल्ला कायम देत असतो की एवढं मोठं, आता तुम्ही म्हणणार की एवढी एवढी नर्सरीत रोपं टाकून ठेवलेत मग जाणार का, तर शंभर टक्के हे बुकिंगचीच रोप आहेत.
बुकिंगचेच आहेत. हा
पण गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये ह्या वर्षी हा रेशो कमीच आहे, आमच्या पट बुकिंगच्या बुकिंगचे पण कमी आहेत.
बुकिंगचे पण कमी आहेत. आता साहेब आपल्याकडे जर का ऑर्डर द्यायची असली शेतकऱ्यांनी तर नंबर तर आहेच, पण अजून काय देत असताना तुमच्याबरोबर डायरेक्ट कॉन्टॅक्ट कसा करावा?
माझं आष्ठविनायक रोपवाटिका येडेनिपाणी हे तुम्ही कुठेही गुगलला जर ना सर्च केलं आष्ठविनायक रोपवाटिका येडेनिपाणी तर आपल्याला गुगलला तुम्हाला मॅप भेटेल.
हा हम्म.
आणि माझा पर्सनल नंबर मी तुम्हाला सांगतोच, हा तर त्या नंबरवरती तुम्हाला दोन ते तीन नंबर देतो, त्याच्यावरती करा.
खाली स्क्रीनमध्येच देतोच आपण. हा हम्म. हम्म.
किंवा जर का फोन नाही उचलला तर व्हॉट्सअपला मेसेज टाकत राहा, कारण का थोडंसं कलिंगडचा सीझन बिझी शेड्यूल असल्यामुळं.
बिझी शेड्यूल असतं आणि एवढे मोठे शेतकरी हँडल करत असल्यामुळं त्यांच्याशी डायरेक्ट संपर्क, कारण बरेच शेतकरी एक नाराज होतात, एक दोनदा कॉल उचललं नाही तर नाराज होतात.
हा हा
पण हा हा
नाही, आता त्यातल्या त्यातली काही गोष्ट आहे की आपण फक्त रोपच बनवता हा पार्ट नाहीये, आपण आफ्टर सर्व्हिस जे आहे म्हणजे कलिंगड रोप लावल्यापासून ते मार्केटिंग पर्यंतची आपण आपली आष्ठविनायक रोपवाटिका सर्व्हिस देते आणि ती फ्री ऑफ कॉस्ट देते.
हा बरोबर. हम्म.
म्हणजे आपण शेतकऱ्याला रोप कुठल्या पद्धतीने लावण्यापासून ते कुठल्या मार्केटपर्यंत घालवायचं हे सगळं आपण आपल्या रोपवाटिकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना गेली दहा ते अकरा वर्ष झाला हा सल्ला देतोय. त्यामुळं आपलं जे काम कलिंगड्यामध्ये आहे त्यात हे काम सगळ्यात जास्त ह्या गोष्टीमुळे आहे. आणि आमचा सक्सेसेबल रेशो सराउंडिंग आमच्याकडून शंभर शंभर अं, शेतकऱ्यांना जर ना रोपं बुकिंग केली असली, शंभर शेतकऱ्यांच्या प्लॉटवरती आम्ही व्हिजिटला गेलो असलो तर आमचा सक्सेसेबल रेशो नव्वद शेतकरी आमचे सक्सेस आहेत.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. शंभर टक्के सक्सेस आहे.
हे आमचं अं, आजकालची स्टोरी आहे.
हो.
आणि त्यामुळेच आमच्यावरचा जो वर्षानुवर्ष वाढणारा अं, म्हणजे अं, आमची बी जबाबदारी वाढलेली आहे आणि शेतकऱ्यांनी आमच्यावरती खूप मोठी जबाबदारी टाकलेली आहे.
ठेवलेला ट्रस्ट पण आहे.
ओके,
अं, तर शेतकरी मित्रांनो, जसं की तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला की बाबा नर्सरी कशी आहे, काम कसं चालतं आणि संपर्क करायचा असेल तर कसं करायचं आहे, तर तुम्ही नक्की साहेबांसोबत संपर्क करा. आणि जी काही आज अनमोल माहिती आपल्याला मिळालेली आहे की बाबा टरबूज लावल्यावर काय फायदा होणार आहे, लावायची सिच्युएशन काय आहे, तर या सगळ्याचा नक्की फायदा घ्या. ह्या वर्षी सारखा स्कोप परत कधीच मिळणार नाही आपल्याला. त्याचबरोबर जे कोणी शेतकरी अगदीच नवीन आहेत कलिंगड शेतीमध्ये किंवा प्रॅक्टिकली ज्यांना करायचं आहे, तर साहेबांचे जे काही अनुभव किंवा आपण जे काही चर्चा केलो हे सगळे अनुभव ह्या पुस्तकामध्ये आहेत. फक्त तीनशे रुपयाला हे पुस्तक आपण तुम्हाला पोच देतोय. ह्या पुस्तकामध्ये सुरुवातीपासून शेवटपर्यंत सगळं मॅनेजमेंट, शेड्यूल वगैरे सगळ्या गोष्टी आहेत. तर ज्या कुणाला लागणार आहेत त्यांनी खाली दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा, हे पुस्तकही तुमच्यापर्यंत मिळून जाईल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असंच असू दे.
धन्यवाद.